देण्यासाठी उपस्थित शोभाकुल बंधूंनो, खरं तर अनेक मान्यवरांनी राजूदादांचे गुण सांगितले. राजूदादांना आपण सगळीच लोक जवळून ज्यावेळेस पाहतो तर मला असं वाटतं की राजकारणात अलीकडच्या काळात एवढा संयमी, एवढा निष्कलंक आणि सर्वसमावेशक भूमिका घेऊन सर्व समाजांप्रती आदर ठेवणारा नेता घडणं दुरापास्त आहे. आज चाळीसगाव तालुका आणि परिसर अशा नेत्याला मुकलाय. खरं तर राजूदादाने मी राजकीय जरी विरोधक असलो परंतु आज नाही तर अनेक वेळा माझा राजकीय विरोधक खानदानी आहे हे मी वारंवार कायम सांगत होतो. आणि आज खरं तर चाळीसगाव तालुक्याला शोककळा पसरलीच आहे, परंतु देवाने माझ्यावर जो अन्याय केलाय की माझा खानदानी विरोधक माझ्यापासून हिरावलाय की जे राजकारणात कधीही कोणाच्या नशिबात नसतं अशी लोक माझ्या समोर विरोधक होतील. आज खरं तर त्यांनी राजकारणात असताना कायम काही पथ्य पाळली. मला चांगलं आठवतं, म्हणजे अगदी त्यांच्यावर गेल्या प्रत्येक निवडणुकीत कुठलंही निवडणूक झाली असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मार्केट, जिल्हा बँक, विधानसभा, लोकसभा, कुठल्याही निवडणुकीमध्ये या परिवारावर अगदी खालच्या स्तरावर आरोप करण्याचं काम जरी राजकारण म्हणून झालं असेल परंतु कधीही त्यांनी कोणालाही प्रतिउत्तर दिलं नाही. एवढा संयम कायम राजूदादांमध्ये मी पाहिला. आज एक संयमी आणि ज्याला आपण म्हणतो की मायेची आधार देणारा एक नेता हरवलाय. अनेक लोकांना राजूदादांनी राजगडला राजाश्रय दिला, अनेक लोकांना नोकरीच्या माध्यमातून आयुष्याची रोजीरोटी दिली. कधीही या परिवाराने अगदी अलीकडच्या काळात आपण जे पाहतो की ज्या पद्धतीने राजकारण चाललंय, परंतु अपवादात्मक जर कोणी असेल तर निश्चित राजूदादा असतील हे देखील आवर्जून आज सांगावंसं वाटतं. कितीतरी अशा आठवणी असतील. मी एकदा आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच माझी त्यांची समोर एक दोनदा भेट झाली, स्वाभाविक बोललो ना. एकदा मंत्रालयात मी ज्यावेळेस भेटलो तर मी त्यांचा नतमस्तक होऊन नमस्कार केला, तर माझ्या आजूबाजूचे दोघं लोक म्हटले, मी म्हटलं त्यांचं माझं विधानसभा संपली, त्यांचं माझं वैर संपलं, राजकारणाच्या पलीकडे ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि राजकारण इतकं टोकाचं करायचं नसतं. कधीही कुठल्याही निवडणूक गेल्या आठ सात आठ वर्षापासून आम्ही राजकीय विरोधक म्हणून ह्या तालुक्याने आम्हाला दोघांना पाहिलं, पण मी जर पन्नास टक्के पाळलं असेल तर माझ्यापेक्षा त्यांनी शंभर टक्के पाळलं. एकही शब्दाने त्यांनी कधीही मला दुखवलं नाही. राजकारणात त्यांना काही लोकांनी उचकवण्याचा ज्यावेळेस प्रयत्न केला तर त्यांच्या जवळच्या लोकांनी मला सांगितलं, विरोधकांचा मोठ्या मनानं स्वीकार करणारा नेता की त्याचं काम चांगलं आहे तर चांगलंही म्हटलं पाहिजे. आज असा नेता या तालुक्याने गमावलाय. खरं तर आज अनेक लोकांच्या दिवाळीच्या वेळेस सारख्या काल भाऊ आमच्याकडे परिस्थिती अशी झाली की खरंच काही घरांमध्ये दिवाळी साजरी झाली नाही. काल म्हणजे शुकशुकाट या तालुक्याने पाहिला. शेवटच्या क्षणी ज्या वेळेस मी तो क्षण जवळून पाहत होतो त्यावेळेस काय करावं काय नाही करावं, मी गिरीश भाऊंना बोललो की आपल्याला काही व्यवस्था कशी करता येईल. मला म्हटलं तू फक्त धुळ्याला पोहोच, तिथून काही परत व्यवस्था करायची असेल तर आपण मुंबईला शिफ्ट करू. पाहिजे तेवढा प्रयत्न करता आले असते, परंतु ते सर्व प्रयत्न प्रयत्न परमेश्वराने असफल ठरवले. परमेश्वराने या तालुक्याला जगमान्य सर्वमान्य असलेला, तालुक्याची मान्यता असलेला नेता आज आपल्यातनं नेला. खरं तर एखाद्या पदामुळे त्या राजकीय नावाला, त्या व्यक्तीला महत्व प्राप्त होतं, परंतु राजू दादांना त्या पदामुळे नाही तर त्या नावामुळे त्या पदाला महत्व प्राप्त झालं होतं. असा नेता आज या देशा तालुक्याने गमावलाय. खरं तर त्यांच्याबद्दल कितीही बोललं तरी कमीच आहे, पण एक राजकीय सामाजिक जीवनात जगत असताना त्यांनी केलेल्या कामाचा, सामाजिक जीवनात उभा केलेल्या काही गोष्टींचा परिपाठ त्यांनी जो घातलाय की राजकारणात काय वागावं किंवा काय नाही वागू नये, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कायम आयुष्यभर प्रेरणादायी राहील असा परिपाठ राजकीय जीवनात त्यांनी घातलाय. निश्चित या परिवाराविषयी, त्यांच्याविषयी आयुष्यभर कायम मनात आदर तर राहीलच, परंतु या निमित्तानं खरं तर आपण सर्वच राजकीय जीवनात जगणारी सगळी लोक आहोत. अशी लोक ज्यावेळेस समाजात जातात तर त्या परिवाराचीच हानी होत नाही, तर निश्चित तालुक्याची हानी होते. गावात कुठलीही घटना घडली असेल, वाईट घटना घडली असेल, सर्व समावेशक भूमिका घेण्याचं काम कायम या परिवाराने केलं. चार आठ दिवसापूर्वीच प्रदीप दादांना मी एका कार्यक्रमाला सीतामाई नगरमध्ये होतो आणि मी प्रदीप दादांना बोललो की मी स्वर्गीय सोनाताईंच्या नावाचं उद्यान आहे, माझी इच्छा आहे की तुम्ही सर्व परिवाराने या कार्यक्रमाला यावं, राजकारण बाजूला ठेवू. दादाही म्हटलं की निश्चित जर काम असेल तर मीही येण्याचा प्रयत्न करेल. मला काय माहिती की आज असा दिवस येईल की आज दादांच्या अंत्यविधीला आम्हाला हजर राहावं लागेल. एवढं मोठं दुःख आज तालुका सगळ्या डोळ्यांनी पाहतोय. प्रत्येकाच्या मनात दुःख आहे. अनेक लोकांना म्हणजे राजकीय जीवनात काय मदतीची भूमिका घेतली असेल, कोणाला तरी कुठेतरी रोजीरोटी लावलं असेल, अशा भूमिकेतला नेता आज हरपलाय. या नेत्याला नतमस्तक होतो आणि कायम या प्रवासासोबत त्यांच्या आयुष्यातले काही दिलेली समीकरण ही पाळण्याचा आपण प्रयत्न करू. ही श्रद्धांजली त्यांच्यासाठी असेल. चाळीसगाव तालुक्याच्या वतीनं, व्यक्तिशः भारतीय जनता पार्टी सर्वच पक्षाच्या वतीनं मी त्यांना विनम्र अशी आदरांजली अर्पण करतो.